काजल, ऐ अरे लेवल संपली.
मग
किती भाकरी करती? भाकरी करू नको बरं का, ते पप्प्याने सांगितलं नसलं तर मी सांगतो.
लेवल करायची नाही मग तुम्ही खाना घरचे कुठं लावायचे खायला?
मग त्या आ
खाते ते आपलं.
आ
घरचे खाते असलं.
घरच्यांना सध्या आपल्या वावरा शेजारी टरबूज आहे, कलिंगड आहे, आणलं असतं खाल्लं असतं दिवसभर.
हम्म हम्म.
किती गरम होतंय.
मग खा की, ते पण खायचं हे पण खायचं.
30 रुपयाला भाकर असेल तेवढी. किती रुपयाला?
30.
मग 30-30 रुपये घ्यायचे सगळ्याकडून.
30 रुपये द्यायचे जेवलं की मला सगळ्यांनी.
आता एवढीशी काय 30 रुपयाला एवढी चकुर आहे.
20 रुपयाला असते ती चक्कूरवाली. हो, ह्यांचं लय जबरदस्त मेनू आहे भाऊ, नादच करायचं नाही. काय डाळ भात आहे काय बाबा?
हम्म.
शिरा.
शिरा शिरा दुधात खायचा असतो.
शिरा कसा केला विचारू ना, त्यात काजू बदाम सगळे शिऱ्यात.
गावरान तूप.
काय शात?
गायत्री काजू बदाम सगळे टाकलेले.
काजू बदाम, काजू बदाम काय टाकायचे त्यात?
एक काजू उचलून करू करू खायचा.
हिला उचलायचा, काजलला उचलायचं होय काजू बदाम म्हणजे.
मी नाही पचणार तुम्हाला, अशा पोटात दुखत सगळ्यांच्या.
हा
बाबा, कुठून मागली टोपी?
हा काय नाही, तुम्ही खाल्लाच थोडस.
होय, मला काय म्हणायचंय,
मी लय चहा पिली आज.
हा ती चहा पिती म्हातारी बाई आहे ना ती पहिली चहा पिती.
हम्म.
यात कुठं मला दाखव बरं
जाऊ काय तू?
हम्म.
मनुके ती कुठे त्यात.
हा.
मनुके नाही टाकले. त्यांनी व्लॉग बघितला तर ते म्हणे तुला 100% त्यांनी सांगितलं आमच्या इथं चहा नाही पाहिजे, त्याच्यामुळे तू पिली नाही.
अभिजितला सांगते का तू काय काय
100% म्हणेन तो, तू आमची इथं चहा पिली नाही, घरी जाऊन चहा पिली म्हणून.
काय? मी सांगतो ना, मनानेच कळलं त्याला.
बघा तो किती पाणी लावेल त्याला, ते म्हणेल, तू चहाच नाही पिली. बरोबर आहे.
तू का नाही पिली मग? तू का नाही पिली चहा?
अहो लय ऊन लागलं होतं त्याच्यामुळे.
हे काय वांग्याचं खराब निघालेत का? वांग करायचं हे.
करायचं
हा कांदे ती आणून ठेवलेत.
करायचं मग.
या आईने सकाळ सकाळ चालू केलंय माझ्या मागं.
काय नाही.
टोपी वाळाय टाकली तू त्याची आणि त्या कुरड्या इतक्या लांब नेऊन ठेवल्यात.
ठीक आहे वाटते. वाळल्या पाहिजे.
कशाला वाळायला पाहिजे?
वाळल्या.
अरे आई देवाला आले तिला विचार बाबा आधी.
मी विचारतो मी तिला. आई पांढऱ्या पडल्या नाही त्या का ला हे पिवळ्या झाल्यात. इकायच्यात का तुला? इकायच्यात?
मी केलं का?
गाडीची खोपडी फुटली सगळी, खोपडी फुटली सगळी.
काय करू? कसं काय फुटले?
हा
मी तीच म्हणते, बायको चांगली म्हणून टिकली तुम्हाला, नाही तर तुम्हाला काहीच टिकू शकत नाही.
कोण तू म्हणती का?
मग
या प्रत्येक बायको सुद्धा
कोणती वस्तू तुम्ही मोडली नाही सांगा बरं? काही तुम्ही काय टिकून ठेवले?
काय
काय
काय कोणतं काय काय?
ही काय बोलते
<laughs> काय काय? अहो तुम्ही चलता चलता हातापाय लागून घेता सगळ्या रोडला.
ही माझा हा. अहो आता सांग बाबा, मी असा अंगठा ठेवला याच्यावर येऊन बसलं, ह्यात माझा काय दोष आहे? ह्याच्यावर अंगठ्या येऊन बसलं तर अंगठा सागर
कोण बसलं असं? मेवना.
बरं अंगठा मग नशीब ते अंगठ्याचं नख पुढचं तुटलं थोडं आणि ही सुजलंय. ओके, खालचं मागची बाजू ही सगळी. यात माझा काय दोष आहे?
नाही, देत नाही मग तुमचा दोष.
ते ते कशाला सांगता, बाकीचं सांगा ना.
दुसरं काय झालंय?
इथं लागलेलं, इथं लागलेलं.
किती लागलं?
ती ती अशी बुक्के हाणली होती भिताडो मी.
हा, मग तेच ना, काय गरज आहे का?
<laughs> ती खानदानी प्रॉब्लेम आहे आमचा.
माणूस आहे, चुका होतातच.
गरम रक्त, जास्त गरम रक्त आहे.
ना नाना नानाने काय सांगितलं, इकडे बघ, तू जपून राहत जा. हमड्याने जेसीबीचा असं, थांब एक मिनिट, जेसीबीने असं हाणलं ना आणि नानाला वाटलं ना मी याला इथं हाणायचं होतं, तरी नानाला राग येतो.
हा, तेवढं आहे.
हा, मग हमड्याच्या डोक्यात समजा चुकून इकडं असलं, नानाला वाटलं ना इकडं खोरं हाणाय पाहिजे होती वरच, काय बोलते त्याला, सोंड त्याची, तरी नानाला राग येतो.
Bucket bucket म्हण.
Bucket bucket.
जेवायचं.
मग मला नाही खायचं शिरणती गोड बन तो. मी तीन कलिंगड आणलेत पलीकडे.
भात खा मग.
ओके, ह्याच्यात त्या गुणीत आहेत. आज बी जायचं कलिंगड आणायला परत. आहेत का? काल दोन ट्रका भरून गेले तरी बी राहिले. होय.
आहेत ना.
तुला तू हिला पचत नाही, तुझा प्रॉब्लेम ते आहे. आमचा आम्ही वेगळे येतो.
काय?
कलिंगड पचत नाही तुला.
पचायला काय झालं?
मग
पचाय पचतं, पण खाण्यावर थोडस पाहिजे लिमिट पण.
माणसाने भाकरी खावा, कलिंगड काय खावा. होय. ती काय काय विचारायचं होतं?
विकत घेतले असं.
हा, आईलाच विचारायचं राहिले. आई, तू गेली फिरून आली, पैसे माझ्याकडून नेले, किती रुपये नेले?
एक एक तुझ्याकडून होई.
हा.
700 रुपये, भाडं झालं 800 रुपये.
मग 800 कोण दिले?
बर.
बघ काय फिरून आली तू सांगितलं नाही.
मी होई.
आई ज्यावेळेस म्हणा ना माझ्याकडे काहीच नाही राहिलं आता परवा, त्यावेळेस आईचा झाडा घेतला तरी बरेच पैसे निघते.
हा.
शिल्लक स्टॉक.
बघितलं का आई? आई बघितलं स्टॉक कुठं सांगितलं.
तिकडे बघा तो का, ते हसत आहेत बघा.
सर, माझं माझं मी म्हणलं ना आज मोकळा आहे तेव्हा मी 100% मग मायनस मध्ये असतो डायरेक्ट.
हा.
होय, मला काय म्हणायचं, कुठं कुठं फिरून आली तू?
हं? मी होई.
हा.
मावठ्याची देवी, पैठण, आणखीन वामनगड, मढी,
हा. हा. हा.
वृद्धेश्वर.
मायांबा, वृद्धेश्वर,
हा. एवढी सगळी यात्रा होती का? गर्दी होती का?
मांदळी.
गर्दी होती का?
हा.
ह्याच्यात किती देवाला माझं लग्न मागितलं?
सगळ्या.
किती मागितलं? खरं खरं सांगा आता इथं.
हम्म.
ती म्हणेन मला माझं वजन 10 किलो वाढू दे.
देवाला मागायचं नसतं.
नसतो होय.
हं. देव म्हणे आज माझ्या संख्या टाकायचा.
संकटात टाकलं आहे ना.
हं.
होय, आता तुम्ही जा, ते खोपडी नीट करा.
हो, भात तरी खा तुम्ही.
काहीच नाही खाणार गायत्री तुझ्या हातचं मी.
अयो.
<laughs> बंद मग.
मी माझ्या बायकोच्या हातच्या पापडा खाईन ते भाकरीचा पण.
किचनला सुट्टी माझ्याकडून.
आणि ती बी जर म्हणले ना ही बी बंद, मा पचणार नाही खाल्लेलं, मा बंदच, मी कलिंगडावर राहीन दिवसभर.
रसा तुम्ही आम्हाला.
खाता.
अरे लय कलिंगड खाल्ले मी काल, दिवसभर कलिंगड खाल्लेत आणि अजून काही नाही वाटलं.
हम्म.
याने एक एक फोड खाल्ली तरी याला.
अर्ध हे कापलेले आहे फ्रीज मधून.
हा ना ना, पण ते आता थोड्या वेळाने तो मागं तीन आहेत, मी अजून घेऊन येतो गोणीत.
हम्म.
काय कोणी मागं शिव्या का द्या एवढं नेतेत का एखादं?
<laughs> काय शिवाय देतात तिथं? काय घ्यायचं का?
इन्व्हर्टर उतरले सकाळ सकाळ, आज कसं 2 वाजायच्या.
उलट मोबाईलला जेवढा आराम भेटेल तेवढा चांगला.
तसं नाही, गरमीला बरं आहे.
विचार करायचा, एक वही घेऊन बसायचं पेन.
रातभर फॅन चालू असतो ना सगळ्यांचे,
मी कूलर लावला दुसरा इन्व्हर्टरवर डायरेक्ट.
त्याच्यामुळं
नाही, मी काहीच नाही, फॅन नाही, काय नाही, फक्त
खिडकी
तुम्हाला जमतं रे.
लाईट चालू.
उघडली का? खिडकी उघडली का?
नाही, मला काय गरजच नाही पडली. मी उलट ब्लँकेट घेतलं थोड्या वेळाने.
तसं नाही, तिकून हवा आली ना इकडे बाहेर निघली पाहिजे तरच ती गार
काय
काय मला
तिकून त्या हवेचं मोठं होईल.
नाही, पण मला लय हवेची बी नाही गरज लागत.
उलट मोबाईल ठेवून असा बसलं पाहिजे 2-3 तास शांत विचार करीत.
झोपायचं शांत डायरेक्ट.
झोप झोप असते.
डोळे उलटे लावलेले पाहिजे, डोळे उघडे ठेवले तरी त्याला त्रास असतो. आयलीचर
6 तास लावलेलं पाहिजे.
काय डोळे ना माही 6 तास भरत नाहीत ना.
मग काय मग संध्याकाळीच लावायचे दिवस. कसे भरत नाही तर?
मग
कसे भरत नाहीत?
बरं का?
एक वाजता जागा असतो मी.
नंतर दिवस ओली तिली होतेच ना.
उली तिली सुद्धा झोपून देत नाही मी डोळ्याला.
कोण?
मी
मला वाटलं मी. आता तिथं माझं नाव घेतात का काय मला?
तुला किती झोप आहे सांग, किती झोप आहे?
हं?
खरे सांगायचं, खोटं नाही सांगायचं.
कुणाला?
तुला मांजरानंतर तुझाच नंबर आहे.
किती पण झोपू शकते.
मुंडकं टाकलं, मुंडकं टाकायचं लगेच झोपायचं, नाही ते एक तर मोबाईल आणि आई त्याच्या नंबर, आईचा नंबर आहे सगळ्यात जास्त.
तसं नाही म्हणता येत.
मी हमड्याचे दाजी पाहिले, खुर्चीवर झोपतेन, कुठं अंग टाकेन ते झोपतेन.
हा
मग आत्यांचं तसंच आहे.
हा आज
आत्यांचं तसंच, झोप लगेच लागत तेवढं
हा
2 तास जाग, 2 तास झोपतो कधी कधी फक्त ते,
लवकर. कोण?
यांचं कसं आहे, ही लगेच झोपणार.
आहे ना.
मामी झालं, मामा झालं, आणि लगेच झोप लागते आणि लगेच जागे होते.
आणि 2 तासात हां
का रे?
आपलं एकदा झोपलं ना डायरेक्ट.
5-7 तास विषयच नाही.
हा,
मग काय.
मला लागते गाडी श्रीगोंद्याला जायचं.
बरं आता ना आंघोळ करायचं.
8 तारीख पण 10-11 मिनिट.